नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कैलासवासी श्री रामकृष्ण मालू प्राथमिक विद्यालयाचं वार्षिक पारितोषिक व स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. कैलासवासी श्री रामकृष्ण मालू प्राथमिक विद्या मंदिर व श्रीमती यशोदा मालू शिशु मंदिर जयसिंगपूर यांचा संयुक्तिक वार्षिक पारितोषिक व स्नेहसंमेलन समारंभ गुरुवार दिनांक 26 डिसेंबर 2014 रोजी संपन्न झाला. वार्षिक पारितोषिक वितरण समारंभासाठी संस्थेचे उपाध्यक्ष व कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री नितीन वाडीकर, प्रमुख पाहुणे म्हणून जयसिंगपूरमधील प्रसिद्ध धन्वंतरी माननीय डॉक्टर अनिरुद्ध वरेकर, प्रमुख पाहुण्या म्हणून शिरोळ तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी माननीय सौ भारती कोळी उपस्थित होत्या. अध्यक्षीय भाषणात माननीय वाडीकर यांनी शाळेच्या प्रगती व संस्थेच्या विविध शाखांच्या कामगिरीबद्दल सर्वांचं कौतुक केलं. प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर वरेकर यांनी विद्यार्थ्यांना आरोग्यविषयक माहिती व पालकांना मार्गदर्शन केलं. गटशिक्षणाधिकारी माननीय सौ भारती कोळी यांनी शाळेच्या प्रगतीविषयी कौतुक केलं. मुलांना पालकांना मोबाईलपासून दूर राहण्याचं आवाहन केलं. पालकांच्या वतीनं जयसिंगपूर कॉलेजचे प्राध्यापक माननीय श्री प्रभाकर माने सरांनी शाळेच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमासाठी लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलचे चेअरमन माननीय श्री राजेंद्र मालू, स्कूल कमिटी सदस्य माननीय आनंद किशोर मालू, माननीय चंद्रकांत जाधव, माननीय प्रसन्न कुंभोजकर तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष, सर्व सदस्य उपस्थित होते. प्रथमतः प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन, दीपप्रज्वलन व स्वागत गीतानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री कोळी सर यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय श्री ओंकार देवाळी पाटील सरांनी करून दिला. पारितोषिक वितरणाचं वाचन श्री विजय सांगोले सर यांनी केलं. समारंभासाठी सर्व विद्यार्थी, पालक, पत्रकार, अनेक मान्यवर बहुसंख्य संख्येने उपस्थित होते. उपस्थित प्रमुख पाहुणे व अध्यक्ष यांच्या हस्ते बक्षीस मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ पवार मॅडम व सौ कोळी मॅडम यांनी केलं. आभार श्री शिंदे सरांनी मानले. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं पालकवर्ग उपस्थित होता. तसेच शुक्रवार दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी दुपार सत्रात विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात रोटरी क्लब ग्रीन सिटीचे माजी अध्यक्ष माननीय श्री सुदर्शन कदम, रोटरी क्लब ट्रेड सिटीचे अध्यक्ष माननीय श्री राकेश पारीख यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आली. कार्यक्रमासाठी जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय श्री सत्यवान हाके यांनी भेट देऊन मुलांना व पालकांना मार्गदर्शन केलं. बालवाडी, पूर्वगट ते इयत्ता चौथीपर्यंतचे सर्वच विद्यार्थी विद्यार्थिनींचा मोठा सहभाग होता. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये धार्मिक, आध्यात्मिक, ऐतिहासिक, देशभक्तीपर, मराठी, हिंदी गीतांवरील नृत्यांचा समावेश होता. याही कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं पालकवर्ग उपस्थित होता. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या वर्गानं परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ कोळी, श्रीमती पाटील, सौ साळुंखे मॅडम यांनी केलं. सर्वांच्या आभारानं कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमानंतर पालकवर्गातून शाळेबद्दल कौतुक व समाधानाचे बोल व्यक्त करण्यात आले.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तुझ्या पायाशी.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.